सर्वप्रथम मी अनिल पाटील खानापूरकर आणि त्यांच्या परिवाराचे आणि इथे उपस्थित असलेल्या सर्व मंडळींचं हात जोडून मी त्या सगळ्यांची क्षमा मागतो, कारण आज सकाळी आठ वाजेपासून धर्माबाद, त्याच्यानंतर बिलोली, त्यानंतर नायगाव, नायगावमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आणि पाऊस खूप मोठ्या प्रमाणात होता आणि बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा त्याचं अनावरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आनंदराज आंबेडकर आणि मी, आम्ही दोघेही एकाच व्यासपीठावर बसलेलो होतो आणि त्यांचं भाषण झाल्याशिवाय मला तिथून उठता येत नव्हतं. त्यामुळे मी अनिल पाटील तुमची मी अंतःकरणातून क्षमा मागतो, तुमच्या दोघा पती पत्नींची अंतःकरणातून क्षमा मागतो आणि उपस्थित सर्व मान्यवरांची पण क्षमा मागतो.
मोबाईल पाच टक्के आहे. नाही नाही झाल्यावर सांगतो.
या अत्यंत हृदयपूर्ण सोहळ्याला उपस्थित असलेले एकशे आठ श्री सोमलिंग शिवाचार्य महाराज बिचकुंदेकर त्यांच्या चरणी साष्टांग दंडवत.
थांबा थांबा, दोन आताच घेऊ नका, थांबा थांबा. नाही, माझं बंद झालं की.
माझे सहकारी, माझे मार्गदर्शक, माझ्या आयुष्याच्या जडणघडणीत अनेक काळापासून असलेले रामदास पाटील सुमठाणकरजी, लक्ष्मणरावजी ठक्करवाड, या ठिकाणी असलेल्या आमदारांच्या मातोश्री, त्यानंतर आमचे बंधू उमाकांतराव गोपछडे, संतोष पाटील, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व महेश पाटील आहेत, आमचे शिवकुमार देवाडे, उपस्थित प्रशांतजी दासरवार, महेश पाटील, त्यानंतर ज्यांची ज्यांची नावं अनिल पाटलांनी घेतली आणि ज्यांची ज्यांची नावं रामदास पाटलांनी घेतली ते सर्व नावं मी सगळ्यांची क्षमा मागतो, कारण भरपूर वेळ झालेला आहे. मी आज या ठिकाणी आलो ते माझं अनिल पाटलावर असलेल्या प्रेमापोटी मी आज इथे आलेलो आहे. अनिल पाटील हे व्यक्तिमत्व असं आहे की त्या व्यक्तिमत्वाला लोहचुंबक हे नाव दिलं पाहिजे. जसं लोहचुंबकाकडे माणसं आकर्षित होतात, माझे दिवंगत प्राचार्य गोविंदराव पाटील गोपछडे ते माझे चुलते प्राचार्य होते आणि देगलूरमध्ये पण त्यांची कर्मभूमी होती. मला अनेक वेळेला जेव्हा जेव्हा मी त्यांच्या तालमीमध्ये घडायचो तेव्हा मला माझे चुलते प्राचार्य गोविंदराव गोपछडे हे मला